पिलूचा आला व्हिडिओ.
काय गणपतीचा कार्यक्रम बाप्पाचा गॅस लागा घाण एवढी मंडळ कसलं असलं.
संध्याकाळी ना दुपारी एक तासाभरात देतो.
गावाची परिस्थिती.
हां, तुमचं नाव काय?
पवन श्रीकांत वाघमारे, राघूच्यावाडी. नगर परिषदेच्या भोंगळ कारभार बघा आमच्या गावातला. ग्रामस्थाच्या श्रमदानातून आम्ही नाली साफ करायला लागलो. 11 वर्ष झालं, कुठल्याच आमच्या सोयीसुविधा देत नाहीत, काय नाहीत, सगळं अस्वच्छ झालं गाव.
म्हणून तुम्ही स्वतः नाली साफ केली का?
आम्ही स्वतःच करतो, श्रमदानातूनच सगळे कामं करतो गावातले. उजनीचं पाणी देऊ, उजनीचं पाणी देऊ म्हणून त्यांनी एका इलेक्शन लढलेत. लाईट नाही रस्त्याचा, स्ट्रीट लाईट बंद आहे, त्या नालीची सोय नाही, पाणी नाही प्यायला. खूप खूप अडचणी आहेत आमच्या नागरिकांच्या. नागरिक सुविधा नगर परिषद आमचे भागवू शकत नाही म्हणल्यानंतर काय आम्हाला विकास काम देणार आहे? धन्यवाद.
ग्रामपंचायत नसल्यामुळं नगरपालिकेचा भोंगळ कारभार, नगरपालिकेमध्ये गाव विलीन झाल्यामुळं कोणतीच सोय इथं भेटत नाही राघोजवाडीला. गाववाल्याच्या सहकार्यातून नाली आता काढण्याचं, साफ करण्याचं काम केलं आहे. असंच आम्ही प्रत्येक वेळेस जिथं जिथं अडचण आपल्या गावाची असेल तिथे तिथं गावाच्या सहकार्यातून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो आणि गाव स्वच्छ साफ ठेवण्याचा प्रयत्न करतो.
धन्यवाद.